बुरके सर, आपले मन्या, दत्ता, सूरज, माऊली बुरके सर, सिद्ध्या, ओव्हरऑल जे मित्र होते चांगला एन्जॉय केला लास्टच्या दिवशी पण सगळ्याने. पण साले मी पुस्तक पाडायचे नोट्सचे त्याची गोष्ट विषय वेगळी. नमस्कार मित्रांनो, मन्याच्या फुल vlog तुमचं स्वागत आहे. मन्यानं सारला आहे नानाच रूप, नाना करतात अभ्यास. सो आज आहे आमचा लास्टचा पेपर.
अलेक्झांडर आलं पाहिजे.
हा अलेक्झांडर, तर आज आहे आमचा लास्टचा पेपर.
अलेक्झांडर आलं.
आम्ही आलो, उशीर झाला. काय नाही मित्रांनो, लास्टच्या पेपरचे इमोशन लई राहतात. अभ्यास आहे तसा थोडाफार केला म्हणा, पण काही नाही. पण आता चलो पेपर आणि पेपर भेट.
Later.
तर मित्रांनो, <coughs> आज लास्टचा पेपर
अहो यायचं ना भाऊ, काय नाही. लास्ट पेपर आहे, मग भाऊ कुठे गेले?
यानं दिला सगळ्यात आधी, यानंतर आम्ही दिला.
भाऊ काहीतरी हा अहो पण मोबाईल कुठे घेऊन गेले काय सर?
भुरके सर बी आलती आणि सर्वप्रथम त्यांचा कोंब भुरके सरचा आज उन्हाने मेला नाही, कारण सावली होती, पंखा लावला होता याच्यावर.
लागलाच होता.
नो पेपर गिपर सगळे झाले आपले आणि आता आम्ही चाललो पुन्हा तानाचं. सो semester चांगलं गेलं, अवघड बी गेलं, त्यात काय वाद नाही semester. पण या उन्हातानाच्या पेपरात एवढी जळाली माणसात, सरचा कोंब ना कोंब सुकून गेला, पण वरी काय आला नाही, तर तिथला कोंब झाला नाही शेवटपर्यंत. आणि यात काय नाही, semester डिसेंबर ते डिसेंबरमध्ये जानेवारी पेपर झाले, जानेवारी एप्रिल पेपर क्लोज झाले, 4 महिन्यात semester खतम झालं, 6 महिन्यात. सो जास्त काय नाही याच्यात. आणि हे म्हणे सर वाटतेच म्हणे, हे म्हणे सर मागून आता ट्रेनिंग करत काय नाही, एक वाजवायला राहिले. तर semester संपण्याची खुशी आहे, पण क्लिअर निघते का ते माहीत नाही. सो आपण रस पिता नाही आता काही गोष्टी नाही, चला डायरेक्ट पेपर झाला ना. आता काही भाजीपाला काय सामान घेण्यासाठी भुरके सर गेले मधात भाजी मंडी. आम्ही दोघं असं चर्चा करत बसलो होतो की पेपर लिहिला कसा.
असं चर्चा करत हिंडत हिंडत आलो होतो.
आता भुरके सरचं स्टेप आहे का, चर्चा कसे करतात. <laughs> भाजी मंडीचा इलाका आणि गर्दीमुळं थोडं हे झालं. तर पेपर सुटल्यावर भाजी मंडीत सरनं सामान घेतलं. त्यानंतर आपण गांधी चौकातून चाललो घराकडे. सो असा ओव्हरऑल लुक आहे. धनुचा प्रभाव जास्त असल्यामुळे सगळीकडे फळाचीच गाडी टरबूज गिरबूज विकले जाते आणि माणसं कमी झाली मेन म्हणजे. आता प्रस्थान केलं आम्ही बस स्टँडकडे नांदेडला. तिथं आपले मेन मेंबर गँग मेंबर थांबले आहे आणि मन्या मन्या बबन सर तिथे थांबले आहे, त्यासाठी आपण तिकडे चाललो.
हा काय कोरला
बट not काही नाही. आणि जास्त काही नाही, आजचा पेपर आया तसा गया, पण semester संपलं तीच गण होती.
निघे भाऊ गाणं.
एक काय rich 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 छप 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 छप.
Next day.
So मित्रांनो, पेपर संपून आता काल संपले पेपर आणि आज vlog शूट करतो. कालचा अर्धा राहिला कारण ध्यान नव्हतं. आणि आता जर संध्याकाळ झाली फिरतो तर पेपर ओव्हरऑल चांगले गेले, ओव्हरऑल सगळे पेपर. बट काय ते 2-4 पेपर राहिली ते राहिले, म्हणजे एक तिला जी आशा आहे लिहिले खूप लगेच सगळे लिहिलं, बट काय जे राहिले ते राहिलं. आणि आता फिरायला आलो बाहेर थोडं, संध्याकाळ झाली, 6 वाजून गेले. सो ओव्हरऑल पेपर सगळे टॉपचे गेले, टॉपचे. बट एखाद्याचा विषय राही जाऊ द्या. आणि बॅक लागायची एखाद्या शक्यता आहे ते सांगतो नंतर पुढं मी तुम्हाला कोणता लागते ती. बाकी ओव्हरऑल कुछ नाही. आणि पेपरच्या दिवशी ब्लॉग लई शूट करायची इच्छा होती भरभरून, तर ते एन्जॉयमेंटमध्येच गेला मित्रांनो ओव्हरऑल. आणि पेपरच्या दिवशी राहिली गोष्ट पेपरच्या दिवशी शूटची, तर त्या दिवशी एक्समाइंटेड एवढी होती की पेपर असे गेले, प्रॉपर चांगला पेपर गेला लास्टचा. पण असं वाटलं नाही की बुवा आता आपण हे करावं ते करावं, म्हणून जास्त काय शूट नाही केला, थोडेफार क्लिप आहेत त्याच्यानंतर म्हणलं आता हे vlog एवढा छोटासा होता त्याची एंडिंग काय करावं. आणि एडिट करायला बसलो काल रात्री, तर एंडिंग त्याची नव्हतीच. आणि याच्या आधीच्या vlogला बी तुम्ही पाहिला असेल की त्याची पण एंडिंग नव्हती, ती मी व्हॉइसमध्ये केली मग रात्री बसताना. सो आता पण याची एंडिंग मी व्हॉइसमध्येच करणार, बट म्हणलं प्रत्येक vlogची एंडिंग व्हॉइसमध्ये होऊ शकत नाही, त्यासाठी सांगतो की ओव्हरऑल पेपर सगळे चांगले गेले, खतरनाक गेले. आणि सगळे आता बुरके सर आपले मन्या दत्ता सूरज माऊली बुरके सर सिद्ध्या, ओव्हरऑल जे मित्र होते चांगला एन्जॉय केला लास्टच्या दिवशी पण सगळ्याने. पण साले मी पुस्तक फाडायचे नोट्स, त्याची गोष्ट विषय वेगळी राहिली, अभ्यास करू देत नव्हतं पुंडगे. सो त्याची काय गोष्ट नाही म्हणा, झाली पेपर निघले, अभ्यास काय थोडाफार केला काय नाही काय. सो ओव्हरऑल आजचा vlog जर आवडला असेल, हे आता हे म्हणजे दोन vlogचा मिक्स थोडा आजचा, म्हणजे हा एंडिंग पेपर एंडिंगचा vlog जर आवडला असेल सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि बस एवढंच, दुसरं काही नाही. सो जाता जाता 2-3 आता सिनेमॅटिक पहा. अरे वातावरण किती छान झालं ते दाखवतो एकदा बॅक साईडचं. मित्रांनो आता मी vlog एंडच करणार तो सगळा, बट वातावरण बघा कसं झालं ते. आणि आता हे तुम्हाला वाटत असेल बॉल लो फीड करून सनलाईट कमी करून असं झालंय, तर नाही मित्रांनो, हे रिअल आहे. आणि हे बघा सूर्य कसा झालाय बघा, हा हा ट्रेक्सपर्यंत तो सूर्य बघा कसा झाला. आणि हे मी रस्त्याच्या साईडला फिरायला आलतो. सो बघा आणि पेपरच्या टाइमचे vlog शूट केली. त्यानंतर माझा प्लॅन आहे की कुकिंगचा vlog शूट करायचा आणि नवीन सिरीज चालू करायची असं मला वाटते. बघू काय होते ते त्यात. आणि कुकिंगचा vlog शूट करण्यासाठी आपण त्या तिकडे माळावर जाऊ. तिकडे ते भवानीचं मंदिर आहे, तिकडे जाऊ आपण भवानीच्या मंदिरावर. मित्रांनो, हवा इथली आधी सुटली, हवा थंडीगार हवा सुटली आणि <clears throat> मला असं वाटायला लागलं की आपले vlog Marathi प्लस हिंदीमध्ये मिक्स करून टाकावं. त्यासाठीच मी प्रॅक्टिस करतो कधी कधी, कधी कधी करत पण नाही. मला मराठीच कम्फर्टेबल वाटते, मला कधी कधी वाटते की बाबा हिंदी पण असायला पाहिजे. सो या vlog मध्ये तुम्ही काय काय पाहिलं मला माहित नाही. vlog होता आपला लास्टच्या पेपरचा, सेमिस्टर एंडचा. तर हे उन्हाळ्याचं सेमिस्टर होतं, समर 2025चं संपलं आणि आता थर्ड इयरला जाणार. सो बॅक लागतात का काय माहित नाही, बट ओव्हरऑल आज का vlog अगर तुम्हें पसंद आया हो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. सो मिलते हैं अगले नेक्स्ट vlog में, तब तक ले शुक्रिया.